श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आयुष कांबळे यूट्यूब चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर कशा आहात? तर I hope मस्त असणार आहात. तर असेच मस्त राहा, मजेत राहा, स्वामीचरणी हीच प्रार्थना आहे. आपल्या चॅनलवरती नवीन कोण असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा. आणि प्लीज हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा, कारण की आपली महाराजांची सेवा एकवीस दिवसाची चालू झालेली आहे आणि एकवीस दिवसाच्या सेवेमध्ये तुम्ही काय चुका नाही करायच्या मी तुम्हाला ते सांगणार आहे. तीन चुका तुम्हाला बिलकुल महाराजांच्या सेवेमध्ये करायच्या नाहीत, कारण की माझीही सेवा महाराजांची होती, पण मला सुतक लागल्यामुळे माझी सेवा आता सध्याला बंद आहे. पण अखंड माझं नामस्मरण महाराजांचं आहे. तारक मंत्र मी म्हणत असते, स्वामींचा जप करत असते, सगळी माझी सेवा व्यवस्थित चालू आहे आत्ता पण. पण फक्त मला महाराजांची सेवा करायची नाही, पण अखंड माझं नामस्मरण महाराजांचं आहे. आणि तुम्हाला मी सांगणार आहे त्या कोणत्या तीन चुका आहेत, त्या चुका तुम्ही करायच्या नाही. तर कारण की बघा, आपण सेवा करत असतो आणि आपली सेवा महाराजांपर्यंत अर्पण होत नाही, आपली सेवा महाराजांपर्यंत जात नाही. आपण काय म्हणतो की मी महाराजांची सेवा इतकी करते, पण माझी सेवा का महाराजांपर्यंत जात नाही, माझी इच्छा का पूर्ण होत नाही? पण आपल्याला काही व्यतिरिक्त छोट्या छोट्या कारणामुळे होत असतं आणि ते आपल्याला माहिती नसतं. म्हणून मी तुम्हाला सांगणार आहे तीन गोष्टी त्या महाराजांच्या काय आहेत. तर पहिल्यात आपण स्वामीचरित्र सारामृत ज्यावेळेस आपण वाचायला बसतो त्यावेळेस तुम्हाला कसं वाचायचं आणि काय करायचं मी तुम्हाला ते सांगणार आहे, कुठल्या प्रकारे तुम्ही वाचायचं. कारण की मी वाचत असते तसं म्हणून मी तुम्हाला सांगते, दुसरे कसे वाचतात ते मला माहिती नाही. मी महाराजांची सेवा मला जशी योग्य वाटेल मी तशी करत असते. महाराजांच्या सेवेला कुठलंही बंधन नाही आणि कुठलंही म्हणजे असं टाईम टेबल नाही. तुमच्या मनात येईल तेव्हा तुम्ही महाराजांची सेवा करू शकता असं काही नाही. जेव्हा माझ्याही मनात येतील मी कधीही महाराजांची सेवा करते. मला अर्ध्या रात्री जरी जाग आला ना तरीही मी महाराजांचं नामस्मरण करत असते महाराजांसमोर बसून, मला काही नाही वाटत, कारण की महाराजांच्या सेवेला कुठलंही बंधन नाही. तर आपण महाराजांची सेवा ती कशी केली पाहिजे? तर तुम्हाला सगळ्यात पहिलं एकवीस दिवसाची आपली महाराजांची सेवा चालू आहे. तर श्री स्वामी चरित्र सारामृत तुम्हाला कसं करायचं आहे, तर तुम्हाला संकल्प करायचा आहे महाराजांचा. तुमची जर मनात काही इच्छा असेल ना तर ती ती तुम्हाला संकल्प करूनच महाराजांची इच्छा म्हणायची आहे आणि संकल्प करायचा आहे. आणि त्यानंतर महाराजांची महाराजांची तर आपल्याला संकल्प करायचा आहे, महाराजांची मांडणी करायची आहे पूजाची. आणि त्यानंतर आपण ग्रंथ वाचायच्या आधी आपल्याला महाराज महाराजांचं एखादं तारक मंत्र म्हणायचं आहे. गुरुर ब्रह्म गुरुर विष्णू गुरुर देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुदेव नमः असं तुम्हाला म्हणायचं आहे. आणि एक तरी महाराजांची तुम्हाला माळ करायची आहे. मी तर अकरा माळी करत असते.
श्री स्वामी चरित्र वाचायच्या आधी मी अकरा माळी करत असते, पण तुम्हाला शक्य झालं तुम्ही एक तरी माळ करा आणि त्यानंतर स्वामी चरित्राला सुरुवात करा तुम्ही. आणि ज्या वेळेस तुम्ही सुरुवात करता त्यावेळेस तुम्हाला महाराजांचं एकवीस अध्याय तुम्हाला एकाच बैठकीमध्ये वाचायचं आहे, कारण की तो आपण संकल्प केलेला आहे. महाराजांची नित्यनियमाने एकवीस दिवसाची सेवा आहे ती आपली, कारण की तुम्हाला एकाच बैठकीमध्ये महाराजांचं श्री स्वामी चरित्र सारामृत हे पूर्णपणे झालं पाहिजे. आणि महाराजांचं ज्या वेळेस स्वामी चरित्र आपलं पारायण चालू असतं त्यावेळेस तुम्हाला अगरबत्ती अखंड ठेवायची आहे, दिवा तुम्हाला अखंड ठेवायचा आहे महाराजांचा. आणि तुम्हाला वाचायच्या अगोदर पहिला नेम हा आहे, तुम्हाला वाचायच्या आधी तुम्हाला महाराजांची एक तरी माळ करायची आहे, तारक मंत्र म्हणायचा आहे, गुरुर ब्रह्म गुरुर विष्णू हा तुम्हाला म्हणायचा आहे. आणि दुसरा नेम, तुमच्या घरामध्ये कोण मांसाहार करणारा असेल तर तुम्हाला एकवीस दिवसाची सेवा आहे, तर सगळ्यात पहिलं तुम्हाला मांसाहार करायचं नाही, करायचं नाही बिलकुल तुम्हाला. आणि तुम्ही म्हणणार की ताई आमच्या घरामध्ये असं मटण वगैरे खाणारे अस आहेत तर त्यांना आम्ही बनवून देऊ शकतो का? तर तुम्ही त्यांना बनवून देऊ शकता, त्यांना तुम्ही बनवून देऊ शकता. आणि महाराजांना तुम्ही म्हणायचं आहे की स्वामीराय त्यांना अशी सद्बुद्धी द्या की त्यांनी माझी एकवीस दिवसाची सेवा होईपर्यंत त्यांनीही नाही खाल्लं पाहिजे, असं तुम्ही महाराजांना म्हणा. बघा नक्कीच तुमच्यामध्ये पण चमत्कार होईल, तुमच्या घरामध्ये पण, पण तुम्हाला नाही खायचं. आणि ज्या दिवशी तुम्ही बनवलं त्या दिवशी तुमच्या घरामध्ये खाल्लेलं असेल तर तुम्हाला सगळं स्वच्छ करायचं आहे, त्यांचे भांडे तुम्हाला वेगळे ठेवायचे आहेत. आणि आपण महाराजांना रोजची रोज रोजची रोज आपण महाराजांना नैवेद्य ठेवत असतो, ते भांडे आपले वेगळे पाहिजे, कारण की त्या भांड्यामध्ये त्यांना मांसाहार करून द्यायचा नाही. महाराजांची आपल्याला रोजची रोज आपले जे आपण नैवेद्य वगैरे आपण रोज महाराजांना तर नैवेद्य ठेवत असतो तर ती भांडे वेगळे ठेवायचे. आणि महाराजा तुम्ही खायचं नाही एकवीस दिवस, तुम्ही नाही खायचं, पण तुम्ही त्यांना बनवून दिलं तरी चालेल. नंतर तुम्हाला सगळं स्वच्छ करून घ्यायचं आहे, किचन वगैरे भांडी वगैरे सगळं पर फरशी वगैरे सगळं पुसून तुम्हाला घ्यायचं आहे स्वच्छ. आणि तुम्ही एकवीस दिवस खायचं नाही. आणि महाराजांना एक प्रार्थना करायची की स्वामी राया एकवीस दिवसापर्यंत माझ्याही घरामध्ये कोणी असं मांसाहार नाही केलं पाहिजे. स्वामी महाराज तुमचं नक्की ऐकतील. आणि आपली तिसरी गोष्ट तिसरी गोष्ट आपली अशी आहे की महाराजांचं तुम्हाला अकरा वेळेस महाराजांचं तारक मंत्र तुम्हाला म्हणायचं आहे. तुमच्या घरामध्ये कोण आजारी असेल किंवा घरामध्ये किटकिट असतील, काहीही प्रॉब्लेम असतील तुमच्या घरामध्ये, तर तुम्हाला तुम्हाला तारक मंत्र अकरा वेळेस म्हणायचं आहे. एक ग्लासामध्ये पाणी घ्यायचं आहे, त्या ग्लासावरती तुम्हाला हात ठेवायचा आहे आणि सेवा आपली पूर्ण होईपर्यंत आपल्याला अगरबत्ती अखंड चालू ठेवायची आहे. आणि दिवा तर आपला असतोच, पण आपण त्या दिवशी पण आपला दिवा सेवा चालू असताना आपण लक्ष द्यायचं की आपला दिवा नाही विझला पाहिजे, अगरबत्ती नाही विझली पाहिजे. आणि तुम्ही कापूरही लावा. गुरुवारच्या दिवशी तुम्ही भीमसेनी कापूर घरामध्ये लावा, बघा खरंच किती सुख शांती येते माणसाला. तर तुम्ही अशी महाराजांची सेवा करत जा आणि तुम्हाला अकरा वेळेस तारक मंत्र म्हणायचा आहे आणि नित्यनेमाने महाराजांची तुम्हाला अकरा जपमाळी करायची आहेत. कारण की बघा, आपण सेवा करायला बसणार आणि सेवा करता वेळेस आपल्याला महाराजांसाठी दोन ते अडीच घंटे आपण द्यायचीच द्यायची. आणि आपल्या मागे कितीही किटकिट असू द्या, आपल्या मागे घरातलं टेन्शन असू द्या, काहीही असू द्या, काहीही प्रॉब्लेम, पण ज्या वेळेस तुम्ही महाराजांची सेवा करायला बसता ना त्यावेळेस सगळं टेन्शन सोडून द्यायचं आणि महाराजांना म्हणायचं, महाराज मी तुमची सेवा करते ना, आता मी दोन अडीच घंटे तुमची सेवा करेल तर मी तुमचीच आहे. आणि कुठलंही टेन्शन घ्यायचं नाही, बिलकुल टेन्शन नाही घ्यायचं. महाराजांना आपलं मन अर्पित करायचं बस. महाराजांना तुम्ही जर तुमचं मन अर्पित केलं ना तर बघाच नक्कीच तुम्हाला एकवीस दिवसामध्ये महाराजांचा चमत्कार येईल. कारण की माझीही सेवा होती आणि मलाही महाराजांनी चमत्कार दिलेला आहे, आत्ता दिलेला आहे. पण माझ्या घरामध्ये सुतक लागल्यामुळे मी सेवा कुठली केली आता बंद केलेली आहे. पण माझं अखंड नामस्मरण असतं. माझ्या मुखात जेवढं असेल तेवढं मी शक्य नामस्मरणच करत असते, कारण की मी इतर लोकांशी गप्पा करत नाही. मला गप्पा करायला आवडतही नाही जास्त. मी इतर लोकांशी फक्त कामापुरतं बोलत असते आणि माझा वेळ मी माझ्या महाराजांसोबत घालत असते. स्वयंपाक करत असेल माझं मा नामस्मरण चालू असतं, मी काम करत असेल माझं नामस्मरण चालू असतं. सकाळी उठले संध्याकाळी जरी मला जाग आला ना तर माझ्या स्वामींचंच नामस्मरण माझं चालू असतं. मी माझ्या महाराजांच्या सेवेला कुठलंही बंधन नाही, अटी नाहीत, नियम नाही. फक्त माझी सेवा अडचण आल्यावर बंद असते. आणि कुणी जर म्हणजे असं एक्सपायर वगैरे झालं, आपल्याला सुतक लागलं तर सुतकामध्ये आपण सेवा नाही करू शकत, तर माझी सुतकामध्ये सेवा बंद असते. तर आणि मी सेवा अखंड ठेवत असते महाराजांची, तर माझं नामस्मरणही अखंड आहे. तर प्लीज आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. काही चुकलं हुकलं असेल तर क्षमा करा, थोडंसं काही वेगळं जर झालं असेल व्हिडिओमध्ये बोलताना तर क्षमा करा आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.